समिती गणाची उमेदवारी दिली होती, तेही मी किंवा त्यांच्या आशीर्वादानं चांगल्या पद्धतीनं निवडणूक लढली. आपण सर्वांनी मला सहकार्य केलं. अशी परिस्थिती होती एका एका गावामध्ये दादा, आपल्याला पोलिंग एजंट पण त्यावेळेस नव्हतं. एक गाव असं होतं 2017 साली मी 10,000 रुपये दिलं होतं आणि त्याला पोलिंगला उभा केला होता. आज ती परिस्थिती आपली बरडगणात नक्कीच नाही, एवढं मी या ठिकाणी सांगतो. आणि थोड्याशा मतानं आपला त्यावेळेस पराभव झाला आणि तो पराभव जरी झाला असला तरी मी कधी खचून गेलो नाही. खासदार साहेबांच्या बरोबर काम केलं आणि रणजितदादांना मागच्या वर्षी 2023 साली भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाचा मला तालुकाध्यक्ष म्हणून माझी निवड केली, त्याबद्दल मी खासदार साहेबांचा आभारी आहे. तसेच आई झालं डेअरीबद्दल बोलणं, आता वाढदिवसाबद्दल जर बोलणं झालं तर वाढदिवस तर माझे मित्रमंडळ प्रत्येक वर्षीही करतच असतात. कारण की त्याचं कारण असं आहे, मी राजुरी गावातील किंवा राजुरी पंचक्रोशीतील असणारे शेजापाजील गावातले मित्रमंडळी त्यांचा कुणाचा जरी वाढदिवस असला तरी मी त्याला संध्याकाळी डेअरीवर निरोप देतो यायला आणि मी संध्याकाळचा त्याचा वाढदिवस साजरा करत असतो. आता शेवटी कसं असतं, आपण कोणाचं काहीतरी केलं तर आपलं कोणतरी काहीतरी करतं. म्हणजे ज्याचा वाढदिवस जर मी साजरा केला असता तर नक्कीच तो माझा वाढदिवस. आता समोर बसलेला माझा मित्र सहकारी सुहास पराठे आज मुंबईवरनं माझ्या वाढदिवसासाठी इथं आला आहे. म्हणजे थोडं कुठेतरी एकमेकाचं काहीतरी केल्याशिवाय होत नाही अशी. त्यामुळं आता एवढंच बोलतो. आणि दादा एक माझं दोन प्रश्न आहेत गावासाठी की फलटण पूर्व भागामध्ये ज्या ठिकाणी आपण कार्यक्रम घेतलाय ही महाराष्ट्र शासनाची जागा आहे, ग्रामपंचायतकडं ही जागा आहे, तर इथं क्रीडांगण आहे की ह्या 4-5 गावातील कमीत कमी एक 100 पोर हे प्रत्येक रविवारी इथं मॅचेस होतात. त्यामुळे आम्हाला एक चांगल्या पद्धतीचं तुम्ही या ठिकाणी ग्राउंड म्हणजे क्रिकेटचं ग्राउंड तयार करून द्यावं एवढीच मी आपल्याला मागणी करतो. त्याचबरोबर या ज्या आपण चौकातून आलो त्या चौकामध्ये मुंजोडी गावातून सुद्धा लोक येणारे आहेत, आंजरूड आणि कुर्लीतून येणारे आहेत आणि राजुरी, त्याच्यामुळे 4-5 गावाचा हा मेन चौक आहे. आता बरडसारख्या ठिकाणी सुपर गाड्या थांबतात. माझ्या भागातल्या मुलींचा प्रश्न शाळेचा असा आहे की फलटणवरून जर शाळेतून आल्या तर त्यांना बरडला उतरावं लागतं आणि बरडपासून 4 किलोमीटर त्यांना राजुरीत यायचं म्हटलं तर चालत यावं लागतं आणि कुरवलीला जायचं म्हटलं तर 6-7 किलोमीटर जावं लागतं. त्यामुळे राजूरसारख्या ठिकाणी, कुरोली पाटीसारख्या ठिकाणी चौकामध्ये सुपर ST थांबली पाहिजे आणि शटल ST कंटिन्यू चालू राहिली पाहिजे. या दोन कामं माझी महत्त्वाची आहेत, हे आपण मार्गी लावावेत एवढंच बोलतो. आणि आपण सर्वजण डेअरीच्या वर्धापन आणि डेअरी माझ्या वाढदिवसानिमित्त उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. धन्यवाद.
धन्यवाद बापू, आपण या ठिकाणी बोलला. वेळ खूप घेत नाही. यानंतर सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टी सरचिटणीस जयकुमार शिंदे यांना विनंती करतो, 2च मिनिटांमध्ये आपण या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या. आदरणीय जयकुमार जी शिंदे.
आज या ठिकाणी संतोष डेअरीच्या 23व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आणि आमच्या भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष आमचे सहकारी मित्र संतोष बापूंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित असलेले माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार, तुमच्या आमच्या सर्वांचे नेते जलनायक आदरणीय रणजितदादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय प्रल्हादराव साळुंके पाटील तात्या, या तालुक्याचे सर्वच पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्वच या बापूंच्यावर प्रेम करणारे, बापूंच्यावर बापूंना वाढदिवसाचा शुभेच्छा देणारे या कोळकी जिल्हा परिषद मतदारसंघाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, या पूर्व भागातील सर्व नेते, महिला आणि भगिनी, अनेक वक्त्यांनी बापूंच्या बद्दल जसं नेतृत्व असतं तसाच कार्यकर्ता घडत असतो. वयाच्या 18व्या वर्षी या तालुक्यामध्ये दुधाचं रोपटं लावणारे आदरणीय रणजितदादा आणि त्यांचाच आदर्श घेऊन वयाच्या 17व्या वर्षी या संतोष डेअरीची स्थापना करून आज वया 23वा वर्धापन दिन, वाढदिवस 40वा आणि डेअरीचा वर्धापन 23वा, म्हणजे वयाच्या 17व्या वर्षी या माणसानं या उद्योगधंद्यामध्ये येऊन या भागातल्या शेतकऱ्यांना न्याय द्यायचं काम केलं. या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या दुधाला भाव मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन सातत्यानं गेली 23 वर्ष झालं या धंद्यामध्ये आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली जो माणूस काम करतो. हे काम करत असताना खरं तर दूध धंदा किती अडचणीचा असतो, काही ठिकाणी खूप ही भूमिका घेऊन सातत्यानं लोकांसाठी संघर्ष करणारा आमचा सहकारी मित्र. असाच या दूध धंद्याबरोबरच बापूंना सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्याची आवड निर्माण झाली आणि स्वराज संघटनेच्या माध्यमातून गावागावामध्ये संघटनेच्या शाखा उभ्या केल्या, गावातल्या तरुणांना उभं करण्याचं काम केलं. आज युवा मोर्चाच्या माध्यमातून फलटण तालुक्यामध्ये एक चांगलं काम बापू करतायत आणि आज या भागामध्ये कोळकी जिल्हा परिषद गटामध्ये बापूंनी जे काम केलेलं आहे ते गेली 2 वर्ष झालं सातत्यानं लाडकी बहीण योजनेचे फॉर्म असतील, आयुष्यमान भारतचे फॉर्म असतील, वयोश्रीचे फॉर्म असतील, किसान सन्मान योजनेचे फॉर्म असतील, आज गावागावामध्ये घराघरामध्ये जाऊन कॅम्प लावून या भागातल्या शेतकऱ्यांना न्याय द्यायचं काम बापूंनी केलेलं आहे. आणि म्हणून दादा मी आपल्याला विनंती करणार आहे की बापूंना सामाजिक क्षेत्राबरोबरच राजकीय क्षेत्रामध्ये आपण अनेक वेळा तशी संधी दिलेली आहे, इथूनही पुढे आपण त्यांना या भागामध्ये काम करण्याची एक चांगली संधी या निमित्तानं द्यावी. आणि बापू वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्याला सातारा जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि असंच काम तुमच्या हातून इथून पुढे सामाजिक आणि तुम्ही मांडलेल्या ज्या मागण्या मगाशी म्हणजे वाढदिवस साजरा होत असताना सुद्धा या भागातल्या शेतकऱ्यांना, या भागातल्या जनतेला आपण काय दिलं पाहिजे की नेत्यापुढे जी मागणी आपण मांडलेली आहे ते या ठिकाणी अभिजित भैयाच तुमची मागणी मान्य करतील. कारण या
त्याचप्रमाणे दूध उत्पादकांच्यासाठी भव्य मोफत लकी ड्रॉ याचं आयोजन केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांच्यासाठी स्नेहभोजनाचा एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. या सर्व संयुक्त कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपणा सर्वांचे लाडके माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर, व्यासपीठावर बरेच नेते मंडळी सर्व उपस्थित आहेत, त्यामुळे कोणाचाही नामोल्लेख न करता व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर कार्यकर्ते, नेते, भाजपचे सर्व पदाधिकारी, राजुरी पंचक्रोशीतून आलेले सर्व संस्थांचे पदाधिकारी आणि प्रामुख्यानं आजचे सत्कार मूर्ती संतोष गावडे पाटील, त्यांचा सर्व मित्र परिवार आणि समोर उपस्थित असलेले या राजुरी पंचक्रोशीतील सर्व प्रमुख कार्यकर्ते, महिला, बंधू भगिनी आणि सर्व दूध उत्पादक मित्रांनो, पत्रकार मित्रांनो, आज या ठिकाणी एक आगळ्या आणि वेगळ्या कार्यक्रमाचं नियोजन या डेअरीच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. एवढ्या छोट्या कार्यक्रमाचं निमित्त साधून कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांची, महिलांची गर्दी जर आपण पाहिली तर हा एक वेगळा आणि आगळ्या अशा कार्यक्रमाचं स्वरूप या कार्यक्रमाला आलेलं आहे. आज या ठिकाणी संतोषच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक वेगवेगळे उपक्रम राबवले जाणार आहेत. आज या ठिकाणी जवळजवळ एक तासापासून अनेक कार्यकर्त्यांनी संतोषच्या कार्यावर आणि कार्यपद्धतीवर आपली मतं व्यक्त केलेली आहेत.
संतोषच्या बाबतीत म्हणायचं झालं तर मी म्हणेन मूर्ती लहान पण कीर्तिमान असं काम संतोष गेल्या अनेक वर्षापासून या परिसरात चाललेलं आहे. दुग्ध व्यवसायामध्ये पदार्पण करताना राजकीय, सामाजिक, सहकार क्षेत्रात एक आगळा आणि वेगळा ठसा संतोषने या परिसरामध्ये उमटवला आहे आणि एक चांगला सोज्वळ कार्यकर्ता म्हणून अल्पावधीत या संतोषने या परिसरामध्ये आपला कार्याचा ठसा उमटवला आहे. कार्यकर्ता, निष्ठावान कार्यकर्ता कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण म्हणून आपल्याला या परिसरामध्ये संतोष गावड्यांचं उदाहरण देता येईल. अनेक वर्षापासून कैलासवासी हिंदूरावजी नाईक निंबाळकरांच्या पासून ते आजपर्यंत खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पर्यंत त्यांच्या बरोबरीला खांद्याला खांदा लावून एकनिष्ठ, कुठल्याही प्रकारची निष्ठा ढळू न देता आजपर्यंत त्यांच्याबरोबर संतोष काम करत राहिला आणि त्या कार्याची दखल घेऊन रणजित नाईक निंबाळकर यांनी सुद्धा संतोषच्या बाबतीत कुठलाही हात आकडता घेतला नाही, त्याला वेळोवेळी राजकीय ताकद दिली, सर्व प्रकारच्या अडचणीला मदत केली आणि या भागात एक संतोषच्या रूपाने एक तरुण नेतृत्व घडवून आणण्यासाठी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी प्रयत्न केले. यापेक्षा अधिक न बोलता रणजित नाईक निंबाळकर यांनी या संतोषच्या अल्पावधीतल्या कार्याची दखल घेऊन भविष्यात त्यांना आणखीन याहीपेक्षा जास्त चांगल्या पदावर काम करण्याची संधी द्यावी अशा प्रकारची अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. मी व्यक्तिशः या भव्य दिव्य कार्यक्रमाचं नियोजन केल्याबद्दल संतोष गावडे मित्र परिवारांना मनपूर्वक शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि वैयक्तिक मी संतोष गावडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या भविष्यकाळातील राजकीय, सामाजिक आणि व्यावसायिक क्षेत्रातील कामाबद्दल वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
आपण या ठिकाणी बोला. आदरणीय आपल्या सर्वांचे नेते आदरणीय माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर दादा यांना, आदरणीय प्रल्हाद तात्या साळुंखे पाटील, आदरणीय व्यासपीठावरील सगळी मंडळी, सर्वांना माझी विनंती आहे मोठ्या हारामध्ये आदरणीय संतोष बापू गावडे पाटील यांना या ठिकाणी मोठ्या हारामध्ये या ठिकाणी सन्मानित केलं जातं आणि त्यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला जातो.
मोठ्या हरामध्ये या ठिकाणी
तुम जियो हजारों साल.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं युवा उद्योजक सागर अशोक सस्ते आणि रुपेश केंद्रे आपणास विनंती, आपण मंचकावरती यायचा. संतोष दूध डेअरी राजुरी 23वा वर्धापन दिन व श्री संतोष बापू विलास गावडे पाटील यांच्या अभीष्ट चिंतनाचा सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न होत आहे.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी
जोरदार टाळ्यांनी बापूंचं अभीष्ट चिंतन करायचंय. खऱ्या अर्थानं बापूंवरती प्रेम करणारे आपल्यासारखी जीवा भावाची माणसं आहे.
कोळकी जिल्हा परिषद गटातून आलेल्या सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे, वाढदिवस साजरा होतोय एका यशस्वी उद्योजकाचा, शेतकऱ्यांना न्याय देणाऱ्या एका दूध उत्पादकाचा, आदरणीय संतोष गावडे पाटलांचा एकदा हात वरती जोरदार टाळी झाली पाहिजे या वाढदिवसासाठी.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी। बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, क्या मिसाल दो मैं तेरी, नाम लो मैं किसका, नहीं नहीं ऐसा हसी कोई नहीं है, तुझे नजर रुक जाए।
हो, ओके. विनंती करतो मान्यवर मंडळींना की आपण सर्वांनी पुन्हा एकदा आसनस्थ व्हावं, बसून घ्यावं. चला पटपट आता बसून घ्या.
शबास आहे हलगी बहादर, कारण वाढदिवस आहे संतोष बापूचा. या फलटणच्या पूर्व भागातील एका दमदार नेतृत्वाचा आदरणीय रणजित सिंह दादांचा शिलेदाराचा वाढदिवस आणि खऱ्या अर्थाने या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं जल्लोष होत आहे संतोष बापू गावडे पाटील यांच्या वाढदिवसाचा. ओके, धन्यवाद. आपल्या सर्वांना विनंती असेल, कृपया आपण सर्वांनी स्थानापन्न व्हा.
चला बसून घ्या. व्यासपीठावरील सगळी मंडळी आपण आता बसून घ्या. चला पटकन, आपल्याला दादांना ऐकायचं आहे. हलगीवाले 2 मिनिटं, कात्रा मारायचा, कात्रा बारीक.
हो,
हो, मी विनंती करतो व्यासपीठावरील मान्यवर मंडळींना की आपण बसून घ्यावं. या वाढदिवसाच्या आणि या वर्धापन दिनाच्या निमित्तानं अनेक मंडळी आता दादा आपल्या सोबत येत आहेत, कारण फलटण तालुक्यात परिवर्तनाची लाट उभी राहिली. फलटण तालुक्याला हक्काचा आमदार मिळाला आणि येणाऱ्यांची संख्या सुद्धा आता वाढू लागली. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं काही पक्ष प्रवेश होत आहेत. विनंती करतो या पक्ष प्रवेशाच्या निमित्तानं आपल्या डोंबाळवाडीचे सरपंच सन्मान्य पांडुरंगजी कोळपे, सन्मान्य बाळूदादा पिसाळ, सन्मान्य नामदेवजी ढोणे आणि रोहनजी पिसाळ आपला भारतीय जनता पार्टीमध्ये आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली आज पक्ष प्रवेश होतोय. माझी विनंती आहे आपण व्यासपीठावरती या. या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या पक्ष प्रवेशाच्या निमित्तानं डोंबाळवाडीचे सरपंचाला पटकन यावरती आपले पक्ष प्रवेश होत आहे.
डोंबाळवाडीचे सरपंच पांडुरंग कोळपे, बाळू पिसाळ, नामदेव ढोणे आणि रोहन पिसाळ हे भारतीय जनता पार्टीत आदरणीय दादांच्या शुभहस्ते त्यांचा पक्ष प्रवेश या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचबरोबर.